एच एम पी व्हीला घाबरू नका, पण काळजी घ्या. एच एम पी व्ही मानवी मेटान्यूमोव्हायरस हा एक प्रकारचा व्हायरस आहे जो श्वसन संस्थेशी संबंधित आजार उत्पन्न करू शकतो. हा व्हायरस मुख्यतः सर्दी, खोकला, श्वसनाची अडचण आणि ताप यांसारख्या लक्षणासह दिसतो. एच एम पी व्ही साधारणतः लहान मुलं, वृद्ध आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींना जास्त प्रभावित करतो. एच एम पी व्ही हा एखाद्या व्यक्तीच्या श्वासावाटे किंवा शारीरिक संपर्कातून दुसऱ्या व्यक्तीला संक्रमण होऊ शकतो. श्वसनाच्या मार्गात जसे कफ, नाक वाहणे किंवा थुकीतून व्हायरस पसरू शकतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन तुम्हाला आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर याची सामान्य लक्षणं आपण पुढे बघूया. तर पहिलं सर्दी किंवा नाक वाहणे, दुसरं खोकला, तिसरं ताप आणि चौथं श्वास घेताना त्रास, गळ्यात दुखणं. एच एम पी व्हीचा उपचार आता बघूया. साधारणतः आराम, हायड्रेशन म्हणजेच पाणी पिणे आणि ताप कमी करणारे औषधं यावर आधारित असतो. यामध्ये साध्या आजारात अँटीबायोटिकची गरज नसते. गंभीर प्रकरणांमध्ये रुग्ण रुग्णालयात जाऊन उपचार व श्वसन सहाय्याची आवश्यकता असू शकते. प्रत्येकाला स्वच्छता पाळणे, हात धुणे आणि इतरांच्या पासून टाळणे हे महत्वाचे आहे, जेणेकरून हा व्हायरसचा प्रसार कमी होईल. सध्या तरी या व्हायरससाठी कुठलाही लस नाही आहे. मानवी मेटान्यूमो व्हायरस याबद्दल घाबरण्याचे कारण नाही, फक्त दक्षता घेतली पाहिजे. चीन आणि भारतासह आशियातील इतर भागांमधील मानवी मेटान्यूमोव्हायरस प्रकरणाच्या अलीकडील अहवालांनी जगभरात जनतेचे आणि माध्यमांचे लक्ष वेधले आहे. एच एम पी व्ही वरील महत्वाचे मुद्दे आपण बघूया. तर पहिलं, हा नवीन व्हायरस नाही. नेदरलँड्समध्ये दोन हजार एक मध्ये प्रथम ओळखले गेले. हा श्वसन संबंधितील विषाणू आर एस व्ही शी जवळून संबंधित आहे आणि श्वसन रोगांचे एक ज्ञात कारण आहे, विशेषतः लहान मुले आणि वृद्धांमध्ये. जागतिक स्तरावरती सामुदायिक श्वसन विषाणूजन्य संसर्गांपैकी अंदाजे दोन ते आठ टक्के एच एम पी व्हीचा वाटा आहे. दुसरं, एच एम पी व्ही मधील लक्षणीय अनुवांशिक बदल सुचवणारा कोणताही पुरावा नाही, ज्यामुळे संक्रमण क्षमता किंवा तीव्रता वाढू शकते. सुधारित तपास, घटनांमध्ये वाढ झालेली नाही. करोनामुळे झालेली निदान तंत्रज्ञानातील प्रगती, विशेषतः मल्टिप्लेक्स पी सी आर R T P C R आणि श्वसन व्हायरससाठी बायोफायर पॅनल अलीकडच्या वर्षात एच एम पी व्ही शोधण्यात सुधारणा केली आहे. संक्रमणामध्ये प्रत्यक्ष वाढ होण्याऐवजी पाळत ठेवण्यामुळे व चांगल्या निदानामुळे आहे. चौथं, एच एम पी व्ही असलेल्या बहुतेक रुग्णालयात दाखल झालेल्या मुलांमध्ये हृदयरोग, इन्फ्यू इम्युनोडिफिशियन्सी किंवा इतर आजार असतात. पाचवं, वयोवृद्ध एच एम पी व्ही हे वृद्ध प्रौढांमध्ये श्वसनाच्या आजारांचे एक महत्त्वाचे कारण आहे, विशेषतः ज्यांना सी ओ पी डी, दमा किंवा घातक रोग यांसारखे दीर्घकालीन आजार आहेत. सहावं, इम्युनोकॉम्प्रोमाइज्ड व्यक्ती. कमकुवत रोगप्रतिकारक प्रणाली असलेल्या रुग्णांना न्यूमोनियासह गंभीर आजार होण्याचा धोका जास्त असतो. सातवं, Indian Council of Medical Research I C M R या विषाणूजन्य आजारांवरती सक्रियपणे लक्ष ठेवते आणि सार्वजनिक आरोग्य प्रसिदा प्रतिसादांचे मार्गदर्शन करते. प्रतिबंधात्मक उपाय. एच एम पी व्ही हा इतर श्वसन विषाणूंचा प्रसार कमी करण्यासाठी प्रतिबंध महत्त्वाचा आहे. प्रभावी उपायांमध्ये हे समाविष्ट आहे, जसे की खोकताना किंवा शिंकताना आपले तोंड किंवा नाक टिश्यू किंवा कोपराने झाकून खोकल्याच्या शिष्टाचाराचा सराव करा. दुसरं, साबण आणि पाण्याने वारंवार हात धुणे किंवा अल्कोहोल आधारित हँड सॅनिटायझर वापरणे. गर्दीच्या किंवा उच्च जोखीम असलेल्या परिस्थितींमध्ये मुखवटे घालणे. चौथं, श्वासोच्छवासाची लक्षणे दर्शवणाऱ्या व्यक्तींशी जवळचा संपर्क टाळणे, विशेषतः जर तुमची प्रतिकारक शक्ती कमकुवत असेल. या विषाणूंचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी सार्वजनिक जागरूकता, स्वच्छतेच्या चांगल्या पद्धती आणि सतत पाळत ठेवणे महत्त्वाचे आहे. थोडक्यात, या आजाराच्या बातम्यांमुळे घाबरू नका, पण दक्षता पाळा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्यापुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.